shirdi नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी अभय शेळके यांची अधिकृत निवड करण्यात आली आहे. आज झालेल्या पदग्रहण सोहळ्यात नामदार राधाकृष्ण विखे यांच्या प्रमुख उपस्थितीत जयश्रीताईंनी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला, तर अभय शेळके यांनी उपनगराध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला. या निवडीमुळे shirdi शहराच्या राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली असून कार्यक्षम व विकासाभिमुख नेतृत्वाला संधी मिळाल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. त्यांच्या निवडीमुळे नगर परिषदेच्या कामकाजात गतिमानता येईल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना ना विखे यांनी सांगितले की shirdi च्या विकासासाठी समन्वय, पारदर्शकता आणि लोकाभिमुख कारभार आवश्यक आहे. जयश्रीताई अभय शेळके हे त्या अपेक्षांना पात्र ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पदभार स्वीकारल्यानंतर जयश्रीताई अभय शेळके यांनी सर्व नगरसेवक, कार्यकर्ते व नेतृत्वाचे आभार मानत shirdi शहराच्या विकासासाठी कोणताही भेदभाव न करता काम करणार असून नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊ अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमास नगरसेवक, पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाधान आहे की shirdi मध्ये महायुतीचे नगराध्यक्ष जयश्रीताई थोरात यांनी आपला आज पदभार स्वीकारला आहे. त्याचबरोबर उपनगराध्यक्षपदी श्री अभय शेळके यांची आता महायुतीच्या वतीने निवड करण्यात आली आहे. त्यांनी आज आपलं पदग्रहण त्या ठिकाणी केलं आहे. आणि दोन स्वीकृत सदस्य आपण घेतलेले आहेत, एक धनराजी कोते आणि एक आपले बाबू म्हणून आहेत, अब्राम म्हणून मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत. shirdi च्या जनतेनं एक ऐतिहासिक कौल या निवडणुकीत दिला आणि 100% यश या निवडणुकीत महायुतीला दिलेलं आहे. राहत्याच्या नगराध्यक्षपदी डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे आपल्या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते, त्यांनी आज पदग्रहण स्वीकारले. उपाध्यक्षपदी डॉक्टर विजय सदाफळ त्यांची आता ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांना त्यांना निवड करण्यात आली. स्वीकृत सदस्य म्हणून त्या ठिकाणी प्रवीण रुनवाल आणि श्री बोठे हे दोन सदस्यांची निवड करण्यात आली आहे. सुदैवानं भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षाच्या सहकार्याने हे मोठं यश या निवडणुकीत मिळालं. आज या यशामध्ये दोन्ही गावचे मतदार जे आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांचा मोठा सहभाग राहिला. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हे जे मिळालं यश आहे हे आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपले कणखर गृहमंत्री माननीय अमित शहा यांनाही यश मी त्यांच्याकरता त्यांचं यश असं मी मानतो.